रासप राष्ट्रीय समाज पक्ष या पक्षाचे नेते महादेव जानकर. महादेव जानकर हे धनगर समाजाचे नेते म्हणून ओळखले जातात. धनगर समाजासाठी त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं कार्य उल्लेखनीय. त्याचाच फायदा शरद पवार घेत असताना शरद पवारांना डच्चू देत महादेव जानकर यांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आता यावेळी पवारांचा पाठिंबा मिळाल्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात ते निवडणूक लढवणार होते, पण आता महादेव जानकर यांनी परभणीकडे आपला मोर्चा वळवला. परभणीतून महादेव जानकर लढले तर त्यांनी निवडून येण्याची शक्यता किती आहे, परभणीत त्यांचं नेमकं समीकरण काय आहे, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. महादेव जानकर या धनगर समाजातल्या मोठ्या नेत्याला गळाला लावून बारामती आणि माढा या दोन्ही मतदारसंघात धनगर मताची बेगमी करण्याचा शरद पवारांचा डाव होता. पण ऐन वेळेला महादेव जानकरांनी महायुतीसोबत राहणार असल्याचं स्पष्ट केलं आणि ते आता माढाऐवजी कदाचित परभणी लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवतील. आता जानकरांना परभणीशिवाय पर्याय नाहीये का? तर बघा, जेव्हा जानकर भाजपवर नाराज होते तेव्हा ते माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवतील असं सांगितलं जात होतं, पण आता ते महायुतीमध्ये गेलेत तर महायुतीकडून त्यांना एक जागा मिळाली आणि ती परभणीची असणार आहे. याच्यावर जवळजवळ शिक्कामोर्तब झाले. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होणार आहे. महायुतीकडून तिथे उमेदवार म्हणून सुनेत्रा पवारच असतील हे फिक्स झाल्यामुळे बारामती हा पर्याय जानकरांकडे नाही आहे. माढ्याचा विचार करायला गेलं तर ज्यावेळी दुसरी यादी जाहीर झाली तेव्हा माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा एकदा भाजपनं उमेदवारी दिली, त्यामुळे माढा हा देखील मतदारसंघ जानकरांना मिळणार नाहीये. तर राहिला परभणी, आणि परभणीतूनच आता जानकर निवडणूक लढवतील असं सांगितलं जात आहे. आता असं सगळं असताना जानकरांची नेमकी ताकद किती? तर जानकर यांच्या ताकदीबद्दल बोलायचं झाल्यास महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्षाने महाराष्ट्राच्या राजकारणात आपले एक स्थान निर्माण केले. अर्थात रासपचा एकच आमदार महाराष्ट्रात आहे, एकही खासदार महाराष्ट्रात नाहीये. तरी देखील धनगर समाजासाठी जानकरांनी केलेले प्रयत्न आणि धनगर समाजाची मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात असणारी संख्या यामुळे धनगर मतं भाजपकडे वळवण्यासाठी भाजपने चांगला प्रयत्न केलाय आणि महादेव जानकरांना पुन्हा एकदा महायुतीत घेतलं. आणि आतापर्यंतच्या जानकरांच्या निवडणुकांवर आपण जर नजर टाकली तर दोन हजार नऊ ला जेव्हा शरद पवार यांच्या विरोधात ते माढ्यातून लढले होते तेव्हा त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली होती. शिवाय दोन हजार चौदाला बारामतीमधून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात जेव्हा त्यांनी निवडणूक लढवली होती तेव्हा त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, जी एकूण मताच्या बेचाळीस टक्के होती. त्यावेळी जानकरांनी जर भाजपच्या चिन्हावर ही निवडणूक लढवली असती तर ते निवडून आले असते असं देखील विश्लेषक सांगतात. त्यामुळं त्यांना मिळणारी मतं ही नेहमीच गेम चेंजर ठरत असतात आणि म्हणूनच माढा, बारामती यानंतर परभणीमध्ये आता जानकर नशीब आजमावणार आहेत. शिवाय जानकरांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून राज्यातील ओबीसी मतदारांमध्ये महादेव जानकर यांनी पक्ष विस्तार केला.
आरक्षणाच्या प्रश्नावर राज्यातील विविध ठिकाणी आयोजित ओबीसी एल्गार मेळाव्यात जानकर यांनी ओबीसी प्रवर्गाविषयी आक्रमक भूमिका मांडली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीत लोकसभेच्या रिंगणात जानकर यांना यांच्या याच भूमिकेचा लाभ होण्याची शक्यता आहे. आणि आता परभणीत त्यांना जनता यामुळे कौल देईल का हे पाहावं लागणार आहे. आता यासाठी परभणीतल्या जानकरांचं समीकरण कसं असणार आहे तर बघा, गंगाखेडमध्ये विधानसभा मतदारसंघात रासपचे रत्नाकर गुट्टे हे आमदार आहेत, त्यामुळे परभणीत एक मतदारसंघ आपला ही खात्री जानकरांना तिथून नक्कीच मिळाली आहे. भाजपचे देखील दोन आमदार या लोकसभा मतदारसंघात आहेत आणि त्यातून देखील त्यांना चांगली मतं मिळू शकतात. याशिवाय परतूर, पाथरी, घनसांगवी, जिंतूर या भागात धनगर आणि ओबीसी आणि वंजारी समाजाचं मतदान हे लक्षणीय आहे. आणि हेच लक्षात घेता महादेव जानकर परभणीतून ठाकरे गटाचे नेते संजय जाधव यांच्या विरोधात उभे राहू शकतात आणि लढू शकतात. भाजप या ठिकाणी सोयीचा गेम खेळते. संजय जाधव यांच्या विरोधात जानकर जर उभे राहिले आणि पराभूत झाले तर त्याचं खापर जानकरांवर फोडता येईल, पण जानकरांनी जर या ठिकाणी करिश्मा दाखवला तर त्याचा फायदा भाजपलाच होऊ शकतो. हे सगळं असलं तरी देखील या ठिकाणी वंचित एम I एमचा फॅक्टर देखील महत्त्वाचा ठरणार आहे, कारण दोन हजार एकोणीस मध्ये या ठिकाणी एम I एमचे नेते आलमगीर खान यांना तब्बल एक लाखापेक्षा जास्त मतं मिळाली होती आणि याला इथली जातीय समीकरणं देखील कारणीभूत होती. त्यामुळे आता महाराष्ट्रात आरक्षणावरून उठलेलं वादळ असो, शिवसेना आणि राष्ट्रवादीत झालेलं बंड असो, महाराष्ट्रात झालेला सत्ता बदल असो, या सगळ्यामध्ये रासप, वंचित, एम I am अर्थात महादेव जानकर, प्रकाश आंबेडकर, जलील यांच्यासारखे नेते आणि पक्ष गेम चेंजर ठरू शकतात. अशात कोणता पक्ष कोणाला साथ देईल आणि कोणाची मतं कोणाकडे जातील हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान जर परभणीतून महादेव जानकर उभे राहिले आणि एम I am किंवा वंचितने या ठिकाणी उमेदवार दिला, शिवाय ठाकरे गटाचे संजय जाधव अशी तिरंगी लढत जर परभणीत झाली तर परभणीचा खासदार म्हणून तेथील लोक कोणाला निवडतील, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.